मावशी मावशी तुमचं मूळ गाव कुठलं?
नागरे पाटील हा नाग सुपन तांबव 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 हे कराड जिल्ह्यातलं
सांगली जिल्ह्यातलं. कराड कराड. आणि इकडं कधी बसणे आलाय?
मी आले ब्याण्णवला इथं नाही तेव्हा
तेव्हापासनी आपलं हेच व्यवसाय का?
अं, नाही ट्रॅक्टर आहे हो हे मी आता टाकले हे आता
मग? बर. चालतं का व्यवस्थित?
चालतं जरा आपला हाय आपलं चालतंय म्हणायचं आपलं का बसायचं वेळ निघतंय बसण्यापेक्षा लोक घरात किटी किटी करायचे वाटणं चला तुमच्या बरोबर ह्यांच्या बरोबर बोलत राहिले गेला वेळ
वेळ निघते आपले माणसं येत्यात जात्यात. बर. शीत शेती आहे का?
इथं कुठं शेती घर तेवढं
फक्त घर आहे होय.
घर तेवढं बांधले मग ट्रॅक्टरनं शेती नाही घेतलेली ना
आणि ट्रॅक्टर आहे म्हणताय ना? ट्रॅक्टर कशावर चालतो?
असं कुठं पण
आपलं कोण चालवतं?
आमचं गाव सुप कराड जिल्ह्यात तालुक्यात सुपन तांबव तांबव आहे ना माहिती आहे इष्टू बाळूचा हा हा ते गाव आमचं.
हो आहे माहीत आहे. तांब्याचं विष्णू बाळू. ते गाव आहे तुमचं. मग तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले आलाय कोकणात.
कोकणात हो
तुम्हाला भारी कोकण वाटतो का तिकडं?
अं, मग आता वाटतं भारी कर काय काय करायचं गेले आयुष्य म्हणजे आता
हिथं आयुष्यात आता गेले का ते?
साजूर बिजूर गाव तिकडेच आहे ना हो कराड साईडला साजूर वगैरे
सा साजूर बा आमच्या गावाजवळच साजूर साजूर आणि साकुर्डी साकुर्डीच्या रोडलाच आमचं हे लागतंय बघा हो
बरोबर आहे बरोबर आहे. आता हे रोज दुकान हे हे रोज दुकान चालू असतं का?
गाव फिरले की आपण तिकडं
हे बघ रे काय पुस्तरा
चहा कितीला? दुकान चालू केलं तेव्हा चहा कितीला होता?
चहा अं, चालू केल्यावर ना म्हणजे आता म्हणजे सकाळपासून म्हणताय का मग
हं? जेव्हा चालू नाही नाही हॉटेल कधी चालू केले?
झाला तो एक वर्ष झालं एवढं आता के अरे, थोडक्यात आपलं चला येतेत ना तुमच्यासारखे बस झालं.
हा मग आता एवढंच केलंय आपलं हळूहळू. बरं आहे आपलं थोडक्यात मस्त या. हो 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 आम्ही आम्ही Baramati च आहे.
Baramati मग काय इकडं आलंच की आमच्या गावाच्या खाली सांगली जिल्ह्यात शरद पवारच मग शरद पवार टीव्ही ला दिसतोय रोज
हा खालीच तिकडे बरोबर आहे. शरद पवारांना ओळखता का? आणि अजित दादा? अजित दादा? अजित दा
अजित दादा मग अजित दादा आहे तो आमच्या गावचा तांबव्याचा म्हणजे अं, कराड जिल्ह्यातच ना आपल्या ह्याच्या बार एकच आलं ना
दादा आहे. बरोबर आहे बरोबर. हा Baramati आणि सातारा एकच असले का ते? बरोबर आहे, बरोबर आहे. आता पाऊस काळ यंदा कसा होता?
मग भरपूर खूप पास
खूप होता काय? हितला हितला आमदार कोण आहे आता?
अं, इथला आमदार म्हणजे ह्यो अं, योगेश कदम
योगेश कदम. आहे का माणूस कामाचा?
हाय कामाचा उगाच हाय ते आता आम्हाला लाईटी नव्हती आता हे रोड नव्हतं रोड चांगलं चाललंय आता कुठं आमच्या डेरवणला तर लोक म्हणजे आजारी पडले की ते आता सर दवाखाना चालू आहे बांधायचं अजून चालू आहे होईल आज नाही उद्या तरी कधीतरी
आहे आपला. हा. दवाखाना झालाय. हा पण आपण होईलच की आज ना उद्या. चांगलं आपलं होतंय हळूहळू.
अं, लांब लांब जायचे वाटणीच आपल्या इथं चालू केले अजून करायचं आहे
ए कोराच्या किती
हिथं शेती कुठली का भातच?
भातच भात
सगळा भात.
चार चार कोर.
सगळं भात
आणि
मग हे एक चार
तुम्ही आता तांदूळ कसा विकला जातो इथं भात?
तिथं भात महाग आहे काय माहित आता म्हणजे भात म्हणजे सात सातशे सातशे रुपये मन म्हणजे आपल्याकडचं मन नाही म्हणजे कोकणातलं बारा पायली बारा पायली तीन किलोचं पायली आपल्याकडचं पाच किलो पायली मग इकडचे तीन किलोची पायली सोळा पायली आपल्याकडले घेतो ना आपण एक मन मग त्याची पण ह्यांची पण सोळा पायली पण एक मन नाही होत तोंड बांधून होतो
हम्म. बरोबर आहे. एक मन झालं त्याचं ना? बर. सोळा पायली केवढ्याला जातं इथं?
काय माहित आता कितीला जाते
बर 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 बर.
म्हणजे आम- सात सहाशे मन
कधी आता इतका पाऊस होतो का की इकडं किंवा पूर आलाय किंवा नाही?
पूर आला इथं नाही आलं ह्याला पूर आला खेडला
हम्म. तुम्ही फिरायला जाता का समुद्रावर?
तिकडं खेड आता मला तर वेळ नाही आता कधी गेल्या वर्षी दोन तीन वर्षात पूर्वी गेली होती.
नाही पण हा आम्ही आता अख्ख्या महाराष्ट्रातले लोक येतात फिरायला.
हो इकडे येते जाच हो ना मास आहे बघा हे बघा आजच तळले मी
तुम्ही इथल्या माणसाला काय रोजच ते असले का ते? मासही खाता का? का शाकाहारी? अरे वा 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 वा. कुठला मासा आहे?
हे सुरमई आहे
छान आहे छान. बघू एक टेस्ट. का thank you मावशी.
मास चहा आता कसं पिणार पण तसंच
पितो की तसं. नाही काय अडचण. मी बिगर व्यसनी माणूस आहे.
होय काय?
मन नाही काय.
नाही मला वाटत नाही बिनव्यसनी आहे मला वाटत नाही बिन-
कशामुळे वाटतंय तुम्हाला का कसा बसलाय म्हणून?
घसामुळे नाही पण वाटलं असं म्हणजे पेलेला माणूस जरा जास्त बोलतो
हा. मला बोलायची सवय आहे मावशी.
नाही आमच्यात पण तेच आहे ना
तुम्हाला मी असं तुमच्यात पण तेच आहे.
हा मग
पण ऐका की मावशी मला आपलं व्हिडिओ काढायची माणसांबरोबर बोलायची सवय.
मग. मग माझं काय काढू नका माझं व्हायरल कराल
नाही नाही नको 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 नको. असू द्या. हे गाव कुठलं आहे?
हे वाकवली हो.
वाकवली. मोठं गाव आहे का बारीक आहे?
नाही हाय छोट आहे हो.
होय. होय वा. इथं मराठा समाज आहे का?
हा? मराठा भरपूर कुणबी मराठा आता आलो की आपण मराठ्याच मराठ्याच आहे आपण मग मग झालं की
कुणबी? अरे वा वा आम्ही बी कुणबी मराठा या. मुंबईला आलता का? कोण घरचे?
मुंबईला नाही ना आलं मग काय राहिलं आपण माग असू द्या तुम्ही गेला होता ना मुंबईला
बर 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 बर. हम्म. ऐका की आमचा पोरगा आता दहावीला आहे, ध्यानात ठेवा.
हं.
सोयरीक असल्या मी तुम्हाला त्यावेळेस फोन करेन मोठा झाल्यावर.
हो चालेल करा करा करा
हा? नातं करू की कोकणात आपलं आहे का नाही?
झाला करा की पोरीच भेटायची अवघड आहे की हो मग पोरींच सगळीकड सगळीकड कुठेही जा
लय अवघड झाले अहो पोरींचं आता. पण ऐका की जी शिकतात ना पोरं चांगली वाईट नोकरी बिकरी त्यांचं बरं या.
बरं आहे हो मध्यम मार्गाची काय उपयोगच नाही नाही
तुम्ही नुसतं उन्हाडकी क उन्हाडकी केल्यावर कशा पोरी देते त्याला आता? आणि त्यात मोबाईलने आई बापाला लय शहाणं केलंय.
शान केलंय बरोबर
पूर पुरीपेक्षा आई बापांचंच
मावशी किती पैसे झालं
आता तुम्ही काय काय घेतलं ते मग
लय.
पुढे आणि आठ चहा हो का आता हे पार्ले एक घेतला आणि इथला एक ट्वेंटीचा घेतला.
आठच्याची झाली दहा मग ते पण दहा दहा रुपये.
किती झालं
दहा आणि ती आठच्या एकशे पाच.
एकशे पाच एकशे पाच एक क्रीम गोल घेतला का
किती वाजता चालू करता सकाळी?
सकाळी सहाला चालू करते सहाला जाते.
हे घेतला पाच रुपये
काय बोलताय?
हं, मग काय करणार?
दिवसभर बारा तास ड्युटी आपलं.
हो दुटी दुटी काय
चांगलं हालचाल होती वेळ जातो.
हो हो
बसून तरी काय करायचं?
पाच चौघ पाच आहेत का कोणाकडे सुट्ट पाच आहेत का कोणाकडे सुट्ट राजाबाबा पाच आहेत का सुट्ट कोणाकडे आहेत का पाच सुट्ट
तर मावशी तुमच्यावर बोलून बरं वाटलं आम्हाला आपलं घरच्या आईबर बोलले पण आईने शेपाललं वाय जरा असं नाही का?
हा बोला. हा.
जरा चुकीचं काढलं माप.
चुकीचं काय माप काढली ना?
पण मी काय निर्व्यसनी या तुम्हाला माझ्या आईचा नंबर देतो.
हं. हा.
फोन करून विचारा म्हणायचं पोरग कसं आहे तुमचं?
होय की.
पण पण मला बोलायची सवय मावशी आपलं असू द्या.
होय होय मला वाटलं होतं.
हा वाटू द्या वाट दिसतं तसं नसतं.
हो ना बरोबर बरोबर.
है का नाही? आता ही कसं दिसतं तुम्हाला?
होय की काय?
पण मी सांगू शकत नाही त्यांचं काय गुण आहे ते. असले असंच आपलं हसी मजाक. है का नाही?
हो ना.
दादा तुमचं गाव भीच का?
नाही ते जळगाव.
घाटावरचा
जळगाव भुसावळ. तिथं कशात आहे?
इथं गाडीवर हे रोडचं काम घेतलंय ना मालक
रोडचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते.
हम्म. आहे आपल्या यांच्या रूम मध्ये जाय
चालतंय.
ए पाच आहेत का कोणाकडे सुट्ट
राहायला
जाऊ दे असू दे.
ए, चल दोन तांबू वेगवेगळी कृष्ण बाळाचं वेगळं आहे आणि अं, पाच रुपये आहेत का तुझ्याकडे सचिन एक तांबू.
ए, अरे आपल्या इकडे बी तांबू आहे की म्हणून नाही.